मी प्रफुल्ल कदम, टाटा कोयना पाणी संघर्ष समितीचा अध्यक्ष आणि किसान आर्मी व वॉटर आर्मीचा नेता म्हणून आज महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आव्हान करण्यासाठी आज या टाटाच्या धरणामध्ये उभारलेलो आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सतरा एप्रिल दोन हजार एकोणीसला अकलूजच्या जाहीर सभेमध्ये पंतप्रधानाच्या साक्षीनं हजारो जनतेसमोर आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्वाचं आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनाचं हे पाणी आम्ही दुष्काळी जनतेला देऊ. हेच आश्वासन पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा भाजप सरकारनं दिलं. दौंडच्या जाहीर सभेमध्ये सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला हेच आश्वासन दिलं की हे टाटा कोयनेचं पाणी आम्ही दुष्काळी जनतेला देऊ. परंतु गेली पाच वर्ष झाली ह्या पाण्याच्या संदर्भात एक टक्काही काम भाजप सरकारनं केलेलं नाही. ही खूप मोठी फसवणूक पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जनतेची झालेली आहे. मी जो हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांच्या खोट्या आश्वासनाचा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेची किती मोठी फसवणूक झालेली आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला आणि विधानसभेच्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीस यांनी जे खोटं आश्वासन दिलं होतं, हे आश्वासन ह्या जी आर वर दिलं होतं. दोन ऑगस्ट दोन हजार अठराला हा जो जी आर काढलेला आहे टाटा कोयनाच्या पाण्यासंदर्भात, हा जो जी आर आहे हा माझ्या पुस्तकावर काढलेला जी आर आहे. मी गेली अनेक वर्ष या टाटा कोयनाच्या पाण्यासंदर्भात सातत्यानं लढ आणि माझ्या व्याख्यानानंतर दोन ऑगस्ट दोन हजार अठराला पारित झालेला आहे. ह्या निर्णयानुसार आणि दिलेल्या आश्वासनानुसार जर देवेंद्र फडणवीस यांनी टाटा कोयनाचं पाणी दुष्काळी भागाला देण्याचं नियोजन केलं असतं तर आज उजनी धरण भरलं असतं आणि झिये कटापूर पासून ते टाट टेंभू म्हैसाळ योजनेपासून सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद हे सगळे हे सगळे भाग या ठिकाणी पाण्याखाली आले असते. परंतु एक टक्काही त्यांनी यामध्ये काम केलेलं नाही. मित्रांनो, या निमित्तानं मला तुम्हाला महत्वाची काही सांगायचं आहे की टाटाच्या धरणातलं सहा धरणातलं हे जे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टीएमसी पाणी आहे आणि कोयनेचं सदुसष्ट पॉईंट फाईव्ह अवजल, हे सगळं एकशे सोळा टीएमसी पाणी हे आपल्या दुष्काळी के फाईव्ह खोऱ्यातलं पाणी आहे. म्हणजे पुणे असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, नगर असेल, अगदी बीड, आष्टी, पाटोद्यापर्यंत हे पाणी आपल्या हक्काचं पाणी आहे. हे जर पाणी आपल्याला मिळालं तर या ठिकाणी उजनी धरण एकशे पन्नास तासात भरू शकतं. या ठिकाणी हे जर पाणी कोयनेतलं आपल्याला मिळालं तर त्या ठिकाणी टेंभू, म्हैसाळ, जे कटापूर, उरमोडी या सगळ्या उपसा सिंचन प्रकल्पातून हे पाणी सगळं सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्याला मिळू शकतं. मी या ठिकाणी आवर्जून सांगतोय, सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणात जर हे पाणी आलं तरच या ठिकाणी आपल्या सगळ्या उपसा सिंचन प्रकल्प जे आहेत, मग अक्कलकोट तालुक्यातलं उपसा सिंचन प्रकल्प असेल, बार्शीचा असेल, सांगोलाचा असेल, मंगळ्याचा असेल, ह्या सगळ्या उपसा सिंचन प्रकल्प जर उजनीत हे पाणी आलं तरच ह्याचं भवितव्य आहे, तुम्ही नीट समजून घ्या. मला या ठिकाणी सांगायचं आहे, हे सगळं स्वच्छ शुद्ध पाणी हे आपल्या दुष्काळी खोऱ्याचं पाणी आहे आणि हे अगदी ग्रॅव्हिटीने येणारं पाणी, ह्यासाठी कुठला खर्च करायची गरज नाही. मी या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांना सांगतोय की मी जो मी जो मागणी प्रस्ताव गेल्या दहा वर्षापूर्वी दिलेला आहे तो अत्यंत अभ्यासपूर्ण दिलेला आहे, अत्यंत अनुभवजन्य या ठिकाणी तो अहवाल दिलेला आहे. मी जो दिलेला मागणी प्रस्ताव आहे तो जर मंजूर नाही झाला तर महाराष्ट्राचा प्रश्न मिटू शकत नाही, हे तुम्ही नीट समजून घ्या. आपल्या महाराष्ट्राचा जर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जर प्रश्न संपायचा असेल तर माझ्या मागणी प्रस्तावाला मंजुरी दिल्याशिवाय आणि ते काम झाल्याशिवाय हा पाणी प्रश्न सुटणार नाही, हे या ठिकाणी गांभीर्यानं तुम्ही लक्षात घ्या. सोन्याची असते द्वारका पोत्या पुराण सांगत असतात, सोन्याची असते द्वारका पोत्या पुराण सांगत असतात, ऐकणाऱ्याच्या घराला लाकडाचेही खांब नसतात. पुराणातली वांगी चिरून भाजी कधी शिजत नाही, वरुणाचा धावा घेऊन पाऊस कधी पडत नाही, अमृताचं खरं नाही सत्य फक्त पाणी आहे, हे ज्याला कळलं तो वेदांत्याहून ज्ञानी आहे. हे पाण्याचं ज्ञान घेऊन मी लोकांना तुमच्या समोर उभारलेलो आहे. हे जे टाटा कोयनातलं हे जे पाणी आहे, स्वच्छ शुद्ध पाणी, हे कुणाचं पाणी आहे? हे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पायाजवळ वाहणाऱ्या चंद्रभागेचं हे पाणी आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, या तुळजाभवानीच्या तुळजापूर भागाचं हे पाणी आहे. आरेवाडीच्या बिरोबाच्या बनातलं हे पाणी आहे. जेजुरायाच्या खंडेरायाच्या मैदानातलं हे पाणी आहे. शिंगणापूरच्या शंभू महादेवाच्या मैदानातलं हे पाणी आहे. म्हसवड सिद्धनाथाच्या माणदेशातलं हे पाणी आहे. हे पाणी आहे स्वामी समर्थांच्या अक्कलकोट तालुक्यातलं हे पाणी आहे. पिढ्यान पिढ्या वाहणारं हे पाणी मोकळं करा म्हणून भारतीय जनता पक्षाला मी अत्यंत प्रामाणिकपणे अभ्यासपूर्ण गेली दहा वर्ष लढा देतोय, परंतु माझ्या मुद्द्याचा विषयाचा वापर केवळ निवडणुकीचा मुद्दा म्हणून भारतीय जनता पक्षानं केलेला आहे. एक टक्काही या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही. म्हणून या निमित्तानं एक गंभीर आव्हान या टाटाच्या पाण्यात उभारून या महाराष्ट्राच्या जनतेला मी देतोय. कोणतं आव्हान देतोय? ही शपथ आहे तुमच्या ह्या पाण्याची तुम्हाला, ही शपथ आहे माझ्या प्रामाणिक लढ्याची तुम्हाला की भारतीय जनता पक्षाच्या एकाही उमेदवाराला मतदान देऊ नका. मी निर्णय घेतलाय. मी पुन्हा एकदा विनंती करतो, केवळ नितीन गडकरी जर सोडले तर कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी तुम्ही मतदान करू नका, अशी शपथ मी या ठिकाणी तुम्हाला देतोय. आणि माझी एक कळकळीची विनंती आहे, पुन्हा एकदा प्रामाणिक लढ्याच्या आणि या पाण्याच्या शपथीवर मी तुम्हाला सांगतोय की हा दुष्काळाचा पाणी प्रश्न जर सोडवायचा असेल तर या लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी पराभूत करा, त्याशिवाय विधानसभेला हे डोळे उघडणार नाहीत. एवढं सांगण्यासाठी मी या पाण्यात उभारून तुम्हाला हे आव्हान करतो.
म्हणजे केवळ दौंड नाही, इंदापूर आणि बारामतीचा देखील ज्यांनी खऱ्या अर्थानं भाग्य बदलणार आहे, ते टाटाच्या मुळशी धरणाचं पाणी हे या ठिकाणी आणण्याच्या संदर्भात कारवाई आम्ही सुरू केली, समिती तयार केली. राहुल दादांना त्याचं आम्ही या ठिकाणी काम दिलाय. त्यांची समिती रिपोर्ट तयार करते आहे. एक रिपोर्ट त्यांनी दिलाय, दुसरा रिपोर्ट येतो आहे आणि तो रिपोर्ट आल्यानंतर हे मुळशीचं पाणी देखील आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल.
ठिकाणी आम्ही करू. एवढंच नाही तर या ठिकाणी आमच्या बारामतीपासनं माढ्यापर्यंत खऱ्या अर्थानं विशेष रूपानं आपण जर बघितलं तर मुळशीचं जे टाटा धरण आहे, या धरणातलं पाणी हे सिंचनाला उपलब्ध करून दिलं तर खूप मोठ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न संपू शकतो. आम्ही त्याची समिती तयार केली आहे. राहुल दादा कुल यांना त्या समितीत ठेवलं आहे आणि या समितीच्या माध्यमातून असा मार्ग काढू की त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जनरेशन होईल, पण जे पाणी आज समुद्रात वाया जात आहे ते समुद्रात वाया जाणारं पाणी हे सिंचनाकरता या आपल्या भागामध्ये या ठिकाणी येईल आणि आपली शेती सुजलाम सुफलाम होईल. मी या निमित्ताने.